नमस्कार, Dhyeya M P S C ह्या यूट्यूब चॅनलवर आपले सर्वांचे स्वागत आहे. आज या व्हिडिओच्या माध्यमातून अठरावा भारतीय प्रवासी दिवस याविषयीची आपण माहिती पाहणार आहोत. आपल्याला माहीत आहे की आठ जानेवारी ते दहा जानेवारी दोन हजार पंचवीस या कालावधीमध्ये भुवनेश्वर, ओडिसा या ठिकाणी या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. आपल्याला परीक्षेच्या दृष्टिकोनातून हेही देखील लक्षात ठेवणे आवश्यक आहे की आपल्याला विचारलं जातं की स्थळ कोणतं आहे, भुवनेश्वर, ओडिसा. आठ ते दहा जानेवारी दोन हजार पंचवीस या दरम्यान अठरावा भारतीय प्रवासी दिवस आयोजित करण्यात आलेला आहे. मग याचं नेमकं उद्देश काय आहे, तर भारत आणि परदेशातील भारतीय समुदाय यांच्यातील जे संबंध आहे दृढ करणे यामागचं कारण आहे. त्याचबरोबर त्याची रूपरेषा कशी असणार आहे कार्यक्रमाची, विविध चर्चासत्राचं आयोजन केलं जाणार आहे, सांस्कृतिक जे कार्यक्रम आहे, त्याचबरोबर प्रवासी भारतीय आहेत त्या व्यक्तींचा सन्मान आणि त्यांना पुरस्कार देऊन त्यांना सन्मानित करणं ह्या त्यामागचा उद्देश आहे. आपल्याला माहीत असणं आवश्यक आहे की प्रवासी भारतीय दिवस आहे त्यामागचा इतिहास काय आहे. तर याच दिवशी महात्मा गांधी, भारताचे जे राष्ट्रपिता आहेत महात्मा गांधी यांनी नऊ जानेवारी एकोणीसशे पंधरा रोजी दक्षिण आफ्रिकेतून भारतात परतले होते आणि त्याच दिवसा त्या दिवसाला औचित्य साधून नऊ जानेवारी रोजी दरवर्षी भारतामध्ये प्रवासी दिवस साजरा केला जातो. हे देखील माहिती असणं आवश्यक आहे. त्याचबरोबर दोन हजार पंचवीसमध्ये अठरावा प्रवासी भारतीय दिवसाचे आयोजन ओडिसा सरकारने केलेले आहे, आपल्याला माहीत आहे. त्याचबरोबर जे आहे भारतीय प्रवासी दिवस हे केंद्रीय परराष्ट्र मंत्रालयाच्या अखत्यारीत येते आणि दर दोन वर्षांनी दोन हजार पंधरापासून प्रवासी भारतीय दिवस आपण साजरा करतो. या कार्यक्रमाद्वारे जे परदेशातील भारतीय समुदायाला भारताच्या विकास प्रक्रियेमध्ये सहभागी होण्याची संधी मिळते, त्याचबरोबर त्यांच्या योगदानाबद्दल आपल्याला त्यांचा सन्मान देखील करता येतो. त्याचबरोबर अठरावा प्रवासी भारतीय दिवसामध्ये पन्नासपेक्षा अधिक देशांचा सहभाग यामध्ये नोंदवला गेलेला आहे. अठरावा भारतीय प्रवासी दिवस या कार्यक्रमाचे उद्घाटन कोणी केलेले आहे, तर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केलेले आहे. हे देखील परीक्षेच्या दृष्टिकोनानं आवश्यक आहे की आपल्याला विचारलं जाते की अठरावा प्रवासी भारतीय दिवस या कार्यक्रमाचे उद्घाटन कोणी केलेले आहे, तर पंतप्रधान नरेंद्र मोदी. आणि कोणत्या ठिकाणी अठरावा प्रवासी भारतीय दिवस कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले, तर भुवनेश्वर, ओडिसा, हे देखील लक्षात असू द्या. तर अठरावा प्रवासी भारतीय संमेलनाचे प्रमुख अतिथी आपण दरवर्षी किंवा जेव्हा केव्हा प्रवासी भारतीय दिवस आयोजित केला जातो त्या निमित्तानं आपण परदेशातील राष्ट्रपती किंवा पंतप्रधान किंवा प्रमुख पाहुणे म्हणून आपण बोलत असतो. त्या त्याचबरोबर अठराव्या प्रवासी भारतीय दिवसाचे प्रमुख अतिथी कोण होते? तर टोबॅगोच्या राष्ट्रपती जे आहेत क्रिस्टीन कार्लो कांगालू हे होत्या. हे अठराव्या प्रवासी भारतीय दिवसाचे प्रमुख अतिथी होते आणि परीक्षेच्या दृष्टिकोनातून I am P आहे, हे देखील आवश्यक आहे. तर राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू म्हणजे दहा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी या समापन कार्याचे सत्राचे जे आहेत याला ते संबोधित करणार आहेत, हे देखील माहीत असणे आवश्यक आहे. त्याचबरोबर आपल्याला माहीत असणे आवश्यक आहे की दरवर्षी किंवा दर दोन वर्षांनी जो साजरा करण्यात येतो प्रवासी भारतीय दिवस, त्याची सुरुवात कधी झाली? तर प्रवासी भारतीय दिवसाची सुरुवात ही दोन हजार तीनपासून करण्यात आलेली आहे. पहिला भारतीय प्रवासी दिवस सात जानेवारी दोन हजार तीनमध्ये नवी दिल्ली या ठिकाणी आयोजित करण्यात आला होता. हे देखील परीक्षेच्या दृष्टिकोनानं अतिशय महत्त्वपूर्ण आहे. हे आपण आज या व्हिडिओच्या माध्यमातून अठरावा प्रवासी भारतीय दिवस याविषयीची आपण माहिती पाहिली. प्रामुख्याने याच्यामधले ठळक ठळक मुद्दे कोणते आहे? तर दरवर्षी प्रवासी दिवस प्रवासी भारतीय दिवस कधी साजरा केला जातो? तर नऊ जानेवारी साजरा केला जातो. त्याचबरोबर अठरावा प्रवासी भारतीय दिवस कोणत्या ठिकाणी आयोजित करण्यात आला? तर भुवनेश्वर, ओडिसा या ठिकाणी आयोजित करण्यात आलेला होता. त्याचबरोबर या कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी कोण होते हे देखील लक्षात ठेवा. टोबॅगोच्या राष्ट्रपती क्रिस्टीन कार्लो कांगालू हे या कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी होते. आणि या कार्यक्रमाचे उद्घाटन कोणी केलेले आहे? भारत भारताचे जे पंतप्रधान आहेत, पंतप्रधान नरेंद्र मोदी या हस यांच्या हस्ते या कार्यक्रमाचं उद्घाटन झालेलं आहे. धन्यवाद. आपण इथं थांबू.